आजकाल धकाधकीच्या आयुष्यात प्रत्येकाला काही ना काही टेन्शन असतं. मग ते लहान मुलं असो की वयोवृद्ध, शिक्षणाची समस्या असो की करिअरची, लग्नाच्या आधीची समस्या असो की लग्नानंतरची, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात प्रत्येकाला काही ना काही अडचणींचा सामना करावा लागतो. अशा वेळेस सुचत नाही की काय करावे. काही लोक नैराश्याच्या भावनेमधून टोकाची भूमिका घेताना आणि आपलं जीवन संपवतात. मात्र अशा लोकांना योग्य मार्गदर्शन मिळावं, त्यांना कुणी मानसिक आधार दिला तर आयुष्याची पुढची वाटचाल करताना अडचण येत नाही आणि ते आनंदानं जीवन जगू शकतात. कुठल्याही ताणतणावावर किंवा अडचणीवर योग्य मार्गदर्शन आणि उपाय पाहिजे असेल तर नाशिकचे प्रसिद्ध counsellor psychotherapist doctor Sitaram Kolhe यांचं मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच फायद्याचं ठरेल. त्यांना पोलीस डिपार्टमेंटमध्ये 30 वर्षांपेक्षा जास्त अनुभव असून वेगवेगळ्या मानसिकतेच्या केसेस त्यांनी मोठ्या शिताफीनं सोडवल्या आहेत. त्यांच्या कामाची पावतीच म्हणा की अहिल्यानगर या ठिकाणी आकाशवाणीमध्ये मागील 22 वर्षांपासून निवेदिका म्हणून कार्यरत असून वीणा दिघे यांनी डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या Lenora Consultants या सेंटरला भेट देऊन त्यांच्या कार्याची माहिती जाणून घेतली.
नमस्कार, मी निवेदिका वीणा दिघे. गेली 22-23 वर्षापासून आकाशवाणी अहिल्यानगरमध्ये नैमित्तिक उद्घोषिका म्हणून, व्हॉइस ओव्हर डबिंग आर्टिस्ट आणि प्रोफेशनल अँकर म्हणून मी कार्यरत आहे. या क्षेत्रात काम करत असताना डॉक्टर सीताराम कोल्हे साहेबांशी माझा परिचय झाला, तो अर्थातच काही कौटुंबिक आणि काही प्रशासकीय कार्यक्रमांच्या निवेदनाच्या संदर्भात. साहेबांच्या निवृत्तीनंतर ते एका खूप सुंदर कामामध्ये स्वतःला झोकून देणार आहेत अशी चर्चा झाली होती आणि आज प्रत्यक्ष ते काम पाहण्यासाठी मी इथे आले, भेट दिलेली आहे आणि माझ्या लक्षात आलंय की Lenora MindTune Consultants या नावानं सरांची इतकी सुंदर फर्म सुरू आहे. लेनोरा या शब्दाचा अर्थ आहे अ रे ऑफ होप, आशेचा किरण. आणि नक्कीच हा आशेचा किरण कोणाला दिला पाहिजे, केव्हा दिला पाहिजे, त्याची गरज काय आहे? मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं जरी असलं तरी बऱ्याचदा मन अप्रसन्न करणाऱ्या अनेक गोष्टी सतत अवतीभोवती घडतात आणि मग त्याचे दुष्परिणाम आपल्या मनासोबतच आपल्या आयुष्यावर, जगण्यावर, शरीरावर सगळीकडेच दिसायला लागतात. मग यासाठीच Lenora MindTune Consultants ही फर्म कार्यरत आहे. नेमकं काय आहे हे मलाही जाणून घ्यायचंय आणि अर्थातच हे सगळे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत म्हणून एक छानशी चर्चा करावी असा विचार झाला. साहेब नमस्कार.
नमस्कार.
खरं तर निवृत्तीनंतरची ही तुमची जगण्याची नवी आवृत्ती खूप छान आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला अभिनंदन करते. आणि लेनोरामध्ये आशेचा किरण घेण्यासाठी आयुष्यातला असा कोणता टप्पा आहे, कोणी आपल्याकडे यावं आणि त्याचा फायदा घ्यावा, असं काय सांगाल आपण?
मी तर असं म्हणेन, अगदी लहान मुलापासून ते वयस्कर व्यक्तीपर्यंत सर्वांनी या ठिकाणी यायला हरकत नाही. कारण लहान मुलांना काही जे प्रॉब्लेम असतील त्यांना जरी कळाले नाही तर त्यांच्या पॅरेंट्सला ते कळतात.
आणि स्कूल गोईंग मुलं असतील, करिअरच्या टप्पामधली मुलं असतील, काही मॅरेज प्री मॅरेज मधल्या मुलं असतील किंवा मॅरेजनंतरचे काही इश्यूज असतील, फॅमिलीज असतील, त्यांच्यामध्ये जो कुटुंब करता असतो त्याला त्यांना आनंद देणं, त्यांच्या गरजा पूर्ण करणं, त्याच्यामध्ये त्याला काही प्रॉब्लेम इश्यूज येत असतील किंवा वयस्कर व्यक्ती, या सर्वच व्यक्तींना काही ना काहीतरी जीवनामध्ये करायचं असतं, आनंद मिळवायचा असतो आणि त्याला बाधा येतात. जसं जंजीर नावाच्या अमिताभ बच्चन यांच्या फिल्ममध्ये अमिताभ बच्चन म्हणजे हिरो, त्याला जंजीरनी बांधलेलं असतं आणि त्या त्या सगळ्या साखळ्या तोडून त्याला कुठंतरी पुढं जायचं असतं. तशाच प्रकारच्या ह्या मनामध्ये झालेले डिस्ट्रेस आपल्या प्रगतीमध्ये अडथळा आणतात. आणि ते डिस्ट्रेस कसे आहेत, आपल्या प्रगतीला अडथळा होतो, आपण खूप काहीतरी करतोय पण पुढे जात नाही, त्यांनी निश्चित इथं भेट द्यावी, कारण त्याला स्वतः डिटेक्ट करत बसण्याची गरज नाही. त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याकडे सगळ्या सायंटिफिक प्रक्रिया आहे, त्यासाठीची आपण ते डिटेक्ट पण करतो आणि त्या स्टेप बाय स्टेप त्याला आपण दुरुस्त पण करतो.
म्हणजे आयुष्यात पुढे जाण्यासाठी जर कुठला अडसर वाटत असेल, म्हणजे डोकंच चालत नाहीये, विचारच येत नाहीयेत किंवा मनच काम करत नाहीये, आपल्याला ह्या सगळ्या टप्प्यांवर आजारापूर्वीच मात करण्यासाठी लेनोरा आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. एकदा का एखादी व्यक्ती इथे आली की त्यानंतर आपली उपचारांची दिशा कशी असते सर?
आता हे counselling and psychotherapy centre आहे, म्हणजे सायकॅट्रिस्ट डॉक्टर हे मेडिसिन देतात जर डिसऑर्डर असेल तर, पण त्या डिसऑर्डरकडे जाऊच नाही यासाठी आपण हे सर्व काम करतो.
okay. तर
त्याच्यामध्ये काउन्सिलिंगचे टप्पे, काउन्सिलिंगमध्ये पहिल्यांदा रॅपो बिल्डिंग, त्याच्यानंतर अनालायझिंग the problem, तो आलाय तो कशासाठी आलाय, तो काय नेमकं त्याला प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर गोल सेटिंग करणं, त्याच्यानंतर त्याला सोल्युशन देणं म्हणजे स्ट्रॅटेजीज ठरवणं, त्या इम्प्लिमेंट करून घेणं आणि फायनली टर्मिनेशन.
अच्छा.
म्हणजे त्याला आल्यापासून ते साधारणतः 4 ते 5 सेशन्समध्ये त्याचं विमान कसं उंचीवर टेकऑफ घेईल यासाठीच्या सर्व प्रक्रिया या आपण या ठिकाणी सायंटिफिक पद्धतीने राबवतो. आतापर्यंत जे जे मुलं आले, लहान मुलं आले, करिअरची मुलं आले, प्री मॅरेज काउन्सिलिंगसाठी काही आले, काही पोस्ट मॅरेज काउन्सिलिंगवाले फॅमिलीज आल्या, काही कपल्स आले, ह्या सर्वांसाठी आपण आपली लिटमस टेस्ट झालेली आहे मॅडम.
अच्छा.
32 वर्ष पोलीस दलामध्ये विविध प्रश्न सोडवताना, त्यासोबत 21 वर्षापासून मी हे सगळं पोलीस दलात असल्यापासून याची सगळी प्रॅक्टिस करतोय.
हो. पासूनच.
त्याच्यामुळे एवढी तज्ज्ञता आणि एवढा अनुभव असल्यामुळे आपण 100% सांगू शकतो की तुमचा प्रॉब्लेम या ठिकाणी आल्यानंतर निश्चित सुटेल याची मी ग्वाही देतो.
अच्छा. म्हणजे कुठलीही औषध प्रणाली नाहीये, कुठलाही टेस्ट नाही, काहीही नाही. जे काही आहे ते पूर्णपणे चर्चा आणि काउन्सिलिंग याद्वारेच तुम्ही प्रश्न समजून घेऊन त्याचं सोल्युशन देता, त्याच्यावर मात करायला.
बरोबर आहे. जसं की एक्सपर्ट गायडन्स देतात, पण या ठिकाणी गायडन्स नाही तर सोल्युशन, म्हणजे याच्यामध्ये सायंटिफिक सायकोलॉजिकल पद्धती आहेत, जसं CBT आहे, REBT आहे, माइंडफुलनेस टेक्निक आहे, संगीताची थेरपी आहे, लाईटची थेरपी आहे, विविध थेरपी त्याच्यातल्या तज्ज्ञतेतून आपण त्याला 100% त्याच्यामध्ये खात्रीशीर पद्धतीने यश देतो आणि त्याच्या जीवनाचा जो ग्राफ आहे मग त्याला यश मिळालं की सुख मिळतं, सुख मिळाल्यानंतर आनंद कसा मिळवायचा, आनंद मिळाल्यानंतर समाधान कसं मिळवायचं.
हो. ओके. वाह!
अब्राहम मास्लोची थेरी आहे हायरार्की ऑफ नीड्स, 5 प्रकारच्या, म्हणजे अन्न वस्त्र निवाराची गरज झाली तर पुढे काय, ती पूर्ण झाली तर त्याच्या पुढे काय, तर शेवटचा टप्पा सेल्फ ॲक्च्युलायझेशन, म्हणजे समाधानाचा शेवटचा कंटेनमेंटचा झोनचा जो टप्पा आहे तिथपर्यंत आपण नेतो.
ओके. अच्छा. बरोबर आहे.
आणि बरेच लोक स्वतःचे स्वतः करून परत मागे येतात, ते मागं पण येऊ देत नाही आपण. अशा पद्धतीची त्याची तयारी करून घेतो आणि तो जीवनामध्ये यशस्वी एक चांगला व्यक्ती म्हणून नावारूपाला येऊ शकतो.
हं, हं. वाह! येऊ शकतो. वाह!
अशा पद्धतीचा आपण खात्रीशीर या ठिकाणी मॅडम उपचार करतो.
अच्छा. म्हणजे prevention is better than cure हे जसं शारीरिक आजारांना लागू पडतं, तसंच मानसिक आजारांना सुद्धा हे लागू पडतं. त्यामुळे कुठल्याही मानसिक आजाराचे बळी होण्यापूर्वीच आपण मनाचं आरोग्य साधायचंय, सांभाळायचंय. त्यासाठीच लेनोरा आहे. तर नक्कीच आयुष्यातला लेनोराकडे येण्याचा तुमचा टप्पा कोणता आहे, तो तुम्ही स्वतःच तपासून बघा आणि नक्कीच या उत्तम सेवेचा लाभ घ्या. आणि मी पुन्हा एकदा डॉक्टर सीताराम कोल्हे सरांचं अभिनंदन पण करते आणि आभार मानते. धन्यवाद.